तर नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम तुमच्या सर्वांचं आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की हिंद केसरी, दशम हिंद केसरी, रुस्तम हिंद केसरी आपल्या सर्वांचा लाडका बकासुर नक्की आता कोणत्या मैदानात पळताना दिसेल किंवा किती दिवस अजून आरामवर असणार आहे याचीच अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. तर उद्या दिनांक 29, तर भावांनो उद्या बकासुर आपला हा 100% आरामावर असणार आहे. त्यानंतर परवाचा शेड्यूल कसं असणार आहे, दिनांक 30 रोजी भव्य आणि दिव्य असं बैलगाड्यांचं जंगी मैदान आहे मायणी या ठिकाणी. मैदानाचं नाव आहे अजिंक्य केसरी. अजिंक्य केसरी या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासुर आपल्याला मायणी मैदानामध्ये पळताना दिसणार आहे आणि याचीच अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत, म्हणजे आता दिलेली आहे तुम्हाला. तर अपडेट आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्कीच जावा आणि घंटा देखील 100% दाबा. धन्यवाद.